AMRAVATI शहरातील कॅम्प परिसरात असलेल्या एका मिस्टर इडली नावाच्या हॉटेलमध्ये कॉफी पिताना ग्राहकाच्या ग्लासमध्ये प्लास्टिकचे लहान मोठे तुकडे आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सुदैवाने या युवकांना कोणतीही इजा झालेली नाही, मात्र ग्राहकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या दोन्ही युवकांनी हॉटेल संचालकांविरोधात अन्न व औषध प्रशासनात तक्रार केली असून हॉटेल संचालकावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. सुमेध इंगळे व अभिजित वानखडे हे दोन युवक शहरातील कॅम्प परिसरात असलेल्या एन सी सी कॅन्टीन समोरील एका हॉटेलमध्ये गेले. यावेळी त्यांनी कोल्ड कॉफीची ऑर्डर दिली. काही वेळाने ऑर्डर केल्याप्रमाणे कॉफीचे ग्लास देण्यात आले. यावेळी कॉफी पित असताना या दोन्ही युवकांना ग्लासात प्लास्टिकचे तुकडे आढळून आले. त्यामुळे ती कॉफी अर्धवट सोडून त्यांनी हॉ- हॉटेल संचालकांना विचारणा केली. हा गंभीर प्रकार असून वेळेवर हा प्रकार लक्षात आल्याने सुदैवाने कोणतीही अनुचित घटना घडली नाही. याविषयी हॉटेलमधील कर्मचाऱ्यांना विचारले असता हा संपूर्ण प्रकार चुकून झाल्याची कबुली देण्यात आली आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
होतो मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करा. मला रेट आणि तुमचा फोटो नंबर.
बंब आहे प्लास्टिक. हे बघा, हे प्लास्टिकच प्लास्टिक आहे याच्यात. जेवढं दिसतं लागलेलं आहे ग्लासाला चिपकलं पूर्ण प्लास्टिक.
हे खाली पण काढलेलं आहे, हे पण.
पूर्ण शार्प तुकडे सहज पोटात जाते माणसाच्या आणि सहज लंबा लागते माणूस. मी आलो होतो कोल्ड कॉफी प्यायला, तर या महाशयानं याच्यात पूर्ण प्लास्टिकचे तुकडे दिले आम्हाला. याच्यातली बऱ्यापैकी कॉफी आम्ही पेलोही आहे आणि आमच्या पोटात गेलेली आहे. एकदम बारीक बारीक तुकडे आहे जे ऑलरेडी आमच्या पोटात गेलेले आहे. आणि हा म्हणजे जीवाशी खेळण्याचा विषय आहे लोकांच्या. निष्काळजीपणाचं उत्तम उदाहरण आहे इथं कोल्ड कॉफी देणं म्हणजे.
Eight double zero seven seven one four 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 one.